नामदार भरत शेठ गोगावले हे एक अतिशय चांगली व्यक्ती आहे, सोन्यासारखा माणूस आहे, देव माणूस आहे, जणू काही तो विठ्ठल आहे. परंतु या विठ्ठलाच्या भोवती जे काही बडवे आहेत, म्हणजे त्यांचे असणारे जे पदाधिकारी आहेत, ते कान पिचक्या करून कानामध्ये सांगून वेगवेगळ्या चांगल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षातून कसं बाहेर जाता येईल यासाठी सतत प्रयत्न करत असतात. मी त्या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर त्यांनी सतत माझी गळचेपी करण्याचा प्रयत्न केला. जणू काही मी ह्यांची घरदार शेतीभाती मी घेतल्यासारखं माझ्याशी धुसफूस करत वागत होते. त्यामुळे त्यांनी जो काय माझ्या विरुद्ध गटतट निर्माण केले, या गटातटाला कंटाळून, या गटातटाचं राजकारणाला कंटाळून मी शिवसेनेला लवकरात लवकर जय महाराष्ट्र करणार आहे.
Ramesh More यांनी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला अशा पद्धतीच्या बातम्या कालपासून प्रसारित होत आहेत. तर आपण आहोत Ramesh More यांच्याकडे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नक्की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे किंवा नाही, किंवा त्यांचं पुढचं जिल्हा परिषदेसाठी काय नियोजन असणार आहे. मोरे साहेब नमस्कार, मी स्वागत करतो आपले Shakti News Marathi चॅनलमध्ये.
नमस्कार.
कालपासून ज्या बातम्या प्रसारित होत आहेत सोशल मीडियावरती असतील किंवा न्यूज चॅनलवरती असतील की Ramesh More यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, तर याबद्दल आपण काय सांगाल?
पहिल्यांदा मी आपल्याला स्पष्ट सांगतो की कोणत्याही पद्धतीचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काल केलेला नाही. दीपावलीच्या निमित्ताने मी आणि माझे कार्यकर्ते आम्ही आदरणीय खासदार तटकरे साहेब यांना सदिच्छा भेट देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी त्यांनी आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत केला. परंतु हेही तेवढंच सत्य आहे की येत्या काही दिवसामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी व माझ्या असंख्य कार्यकर्ते दाखल होणार आहेत.
आपली तारीख ठरलेली आहे का पक्षप्रवेशाची आणि हा पक्षप्रवेश कधी असणार आहे?
पक्षप्रवेशाची तारीख अजून तरी अद्याप ठरलेली नाही, पण पक्षप्रवेश हा महाराष्ट्र राज्याचे आदर्श उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब हे लवकरात लवकर प्रवेशाची तारीख निश्चित करतील आणि मुंबई येथे अजितदादांच्या उपस्थितीमध्ये माझा व माझ्या कार्यकर्त्यांचा लवकरात लवकर प्रवेश होण्याची शक्यता आहे.
आपण जर एकंदरीत पाहिलं आतापर्यंतची राजकीय परिस्थिती, तर लोकसभेच्या आधी आपण शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. लोकसभेची जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या आधी आपण शिंदे गटामध्ये प्रवेश केला, तर हा प्रवेश शेतकरी कामगार पक्षातून शिंदे गटामध्ये करण्याची आपल्याला का वेळ आली होती?
आपल्याला सांगायचं म्हटलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय खासदार साहेब तटकरे साहेब त्यावेळी उमेदवार होते, पण त्यांचा विजय जवळजवळ निश्चित झाला होता. त्यामुळे या गोष्टीकडे पाहताना त्यांचं जर का ते खासदार झाले तर आपल्या सर्वांना कल्पना आहे ते विकास पुरुष आहेत. कुठल्याही पद्धतीचा निधी कुठून कसा आणायचा ही त्यांच्याकडे चांगली आयडिया आहे. तर तटकरे साहेब आणि आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब हे दोघे जर एक असतील तर रायगड जिल्ह्याच्या विकासामध्ये फार मोठी भर पडणार होती आणि त्याच विकासाचा फायदा घेऊन मला लोकांपर्यंत पोहोचता येईल. गावागावामध्ये जी काय आधी कामं विकासाची रखडली होती ती मला पूर्ण करता येतील. खरं सांगायचं म्हटलं तर शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मी अनेक गावांमध्ये विकासाची कामं केली, पण शेतकरी कामगार पक्ष हा जिल्हा परिषदेपुरता मर्यादित होता. त्यामुळे तिथून येणारा जो काही निधी आहे तो तुटपुंज होता. त्या निधीतून मी असणाऱ्या लोकांच्या असणाऱ्या गावातील समस्या पूर्ण करू शकत नव्हतो. मी छोट्या छोटी कामं अगदी करण्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झालो, परंतु जी काही मोठी कामं होती वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख असा जो काही मोठा निधी पाहिजे तो आमदार किंवा खासदारच देऊ शकतात. ह्या दोघांच्या विश्वासावरती, नेतृत्वावरती विश्वास ठेवून मी त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षातून भरतशेठ गोगावले यांच्या शिंदे गटामध्ये जाण्याचा विचार केला.
ज्या वेळेला आपण शिवसेना शिंदे गटामध्ये गेला होतात त्यावेळेला मोठ्या प्रमाणात मग विकास कामं होणं आवश्यक होतं. अशा पद्धतीचे विकास कामासाठी जर आपण गेला होतात तर विकास कामं आपल्या मतदारसंघामध्ये झाली का, याबद्दल काय सांगाल आपण? आणि आता तुम्ही असा विचार का करताय की आपण ज्या वेळेला शिवसेना शिंदे गटामध्ये गेलात, आता तटकरे आणि गोगावले हे दोघे सुद्धा एकत्र होते, त्यावेळेला मोठ्या प्रमाणात कामं व्हायला पाहिजे होती, पण विकास कामं झाली जर असतील तर आपल्याला तो शिवसेना शिंदे गट सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायची आता वेळ काय येत आहे?
खरं म्हटलं तर मोरबा जिल्हा परिषद गट हा जो का आहे याची परिस्थिती आपल्याला माहीत आहे. एक पंचायत समिती मोरबा ती आहे श्रीवर्धन मतदारसंघात, त्याच्यावरती प्राबल्य आहे नामदार आदितीताई तटकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. दुसरी पंचायत समिती आहे माजरवणे, त्याच्यावरती प्राबल्य आहे शिंदे गट शिवसेना. अशी परिस्थिती असताना हे दोघे जर एक होते किंवा एक मनापासून त्यावेळेला होते तर ते दोघे एक असताना येणाऱ्या आगामी जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याही पद्धतीची आपल्याला अडचण निर्माण होणार नाही, हा एक हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी प्रवेश केला होता. दुसरी गोष्ट राहिली विकासाच्या संदर्भात, त्यांनी मी ज्या वेळेला प्रवेश केला त्यावेळी त्यांनी सांगितलं की तू सांगशील ती कुठलीही विकासाची कामं शिल्लक राहणार नाही, पण परिस्थिती मात्र उलटी झाली. मी सांगितलेलं कुठलंच काम त्या ठिकाणी शिवसेनेकडून झालं नाही किंवा शिंदे गटाकडून केलं गेलं नाही. खरं मी जर काम केलं नाही, लोकांपर्यंत विकासाची कामं पोहोचू शकलो नाही, तर येणाऱ्या आगामी जिल्हा परिषदे लोका लोकांपर्यंत मी कुठल्या हेतूने मी लोकांपर्यंत जाणार.
जाणार जर आत्ता तुम्हाला शिवसेना शिंदे गटाकडनं उमेदवारी मिळत होती का, आणि जर उमेदवारी मिळत होती तर आपण का जात आहात याचा आपण खुलासा करू शकता?
खरं पाहिलं, खरं सांगायचं म्हटलं तर मी ज्या वेळेला शिंदे गटात किंवा शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच वेळेला त्यांनी मला कमेंटमेंट केली होती, रमेश तुझी जिल्हा परिषदेची तिकीट किंवा जिल्हा परिषदेला तुला आमचा कुणाचाही काही विरोध राहणार नाही. परंतु मी प्रवेश केल्यानंतर मात्र परिस्थिती वेगवेगळी होत गेली. मी त्या ठिकाणी प्रवेश केला, नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनी यांनी नक्कीच माझा सन्मान केला, माझा मान राखला. परंतु मी नामदार भरतशेठ गोगावले यांनाही वेळोवेळी सांगत होतो, शेठ माझ्या विरोधात आपल्यामध्ये एक गटतट निर्माण होतंय, त्यांना कधीतरी एकत्र बोलवा आणि काय धुसफूस आहे ती निश्चितपणे विचारून घ्या समोरासमोर. परंतु तसं काही झालं नाही. आता जसजशा निवडणुका जवळ येऊ लागल्या, कारण या तेरा तारखेला निवडणुकीतलं प्रत्येक गटाचं आरक्षण पडलं गेलं, या ठिकाणी मोरबा गटामध्ये सर्वसाधारण आरक्षण पडलं आहे. आरक्षण पडल्यानंतर तरी नामदार भरतशेठ गोगावले आपली उमेदवारी जाहीर करतील असं मला अपेक्षित होतं, परंतु तसं न होता माझ्या समोरचा प्रतिस्पर्धी यांच्याकडे त्यांच्या जास्तीत जास्त बैठका होऊ लागला. नामदार भरतशेठ गोगावले यांना कोणी भेटू शकतो, परंतु नामदार भरतशेठ गोगावले यांच्या समेत असणारे पदाधिकारी, मग तालुका प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, संपर्क प्रमुख असेल, अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी मिळून जर माझ्या समोरच्या प्रतिस्पर्धाकडे बैठका करतात, याचा अर्थ काय? म्हणजे माझ्या विरोधामध्ये हे कटकारस्थान रचलं जात होतं.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की तुमच्या विरोधात कटकारस्थान करत होते, त्याच्यामुळे आपण या कटकारस्थानाला कंटाळून शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता प्रवेशाच्या मार्गावरती आहात. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमधून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवार असणार का?
हे पहा, आता दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या शुभ दिवशी सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांची सदिच्छा भेट झालेली आहे. त्या ठिकाणी साधक बाधक माझी व माझ्या कार्यकर्त्यांची चर्चा झालेली आहे, त्यातून पॉझिटिव्हिटी वाटलेली आहे. परंतु निवडणुकीच्या संदर्भातले जे काही निर्णय आहेत ते आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब वेळोवेळी त्या ठिकाणी परिस्थिती जशी निर्माण होईल त्या पद्धतीने घेतली जातील.
तर हे होते आपल्यासोबत रमेशजी मोरे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली आणि ते का शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहेत. त्यांनी सगळ्यात आधी आपल्याला सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांच्यासाठी गरजेचं का होतं, तर अंतर्गत जे राजकारण चालू होतं त्या राजकारणाला गटातटाला कंटाळून ते शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि ते विकास कामासाठी शेतकरी कामगार पक्षात असताना त्यांचं तिथे प्राबल्य असताना देखील ते शिवसेना शिंदे गटामध्ये भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून गेले होते आणि विकास कामं त्यांना होतील गावातील असं अपेक्षित होती, पण कोणत्याही प्रकारची विकास कामं तिथे झाली नाहीत. त्यामुळे त्यांना आता विकास कामाचं एक अजेंडा डोळ्यासमोर ठेवून विकास पर्व चालू करण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून पुढची आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढवायची आहे.